रामकृष्ण हरी मंडळी, पहा आमच्या आजची सोमवारची देवपूजा. तुम्हाला बरेच दिवस झालं देवपूजा दाखवली नाही, कारण आमच्या घराचं बांधकाम सुरू होतं. बांधकाम म्हणण्यापेक्षा आमचे पहिलेच रूम आहेत, पण थोडीशी रिपेरिंग केलेले आणि संडास बाथरूम नवीन केलेले. तर 1-1.5 महिना झालं ते सगळं पसारा पसाराच होता घरात, व्हिडिओ करायला पण खूप अडचण येऊ लागली. तर चला म्हणलं आता आज देवपूजा केलेली आहे, सोमवार आहे, आज भोगीचा दिवस आहे, आपल्याला भोगीच्या भाजीची पण तयारी करायची आहे. तर पहा आजची देवपूजा सोमवारची. संडास बाथरूम एक बदलले आम्ही, नवीन केले दुसऱ्या ठिकाणी आणि किचन रूम पण बदललेली आहे. पहिले किचन रूम होती ती बंद, ती जागा नाही, आता दुसऱ्या रूममध्ये आम्ही किचन केलेलं आहे. तर देवघराची पण मग जागा त्यामुळे बदलली, किचन रूममध्ये देवघर आहे. तर पहा इथं ही बैठक होती, तर इथं चौकट दरवाजा होता, तर ते आम्ही काढलेला आहे आणि तिथं भिंत केलेली आहे, आणखी कलर हे द्यायचा राहिलेला आहे. तोपर्यंत आम्ही असंच देवघर मांडलेले आहे. आणि थोडेसे 2-3 रूमामध्ये रिपेरिंग केलेले, असे काळ्या फरशीचे रॅक वगैरे केलेले. तर आमचे 1-1.5 महिना असंच गेलेला आहे सगळा पसारा पसारा जिकडं तिकडं. तर चला आता आमचं आवरत आलेलं आहे, आज भोगी आहे व थोडंफार राहिलेलं आहे, ती पण आता एक दिवसात होईल. चला तर मग आता भोगीची तयारी करू. तर आम्ही आता भोगीची भाजी कशा प्रकारे करतो गावरान पद्धतीनं, पारंपरिक पद्धतीनं, तर तुम्ही बघत राहा आणि स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. पहा भोगीसाठी काय काय घेतलेले सामान जे आहे ते घरात घेतलेले. हे पानगोबी आहे थोडीशी, पुन्हा हे 2 गाजरं घेतलेले आहेत, ही शेपूची भाजी थोडी घेतलेली, हे बिबेची फुलं घेतलेली आहेत 9-10, हे वांगे घेतलेले आहेत, हे थोडीशी करडीची भाजी, वाटाणा, थोडंसं ऊसाचे टिपरे ह्याचे 2-3 तुकडे बारीक करून टाकायचे, चवळीची शेंग, एक बटाटा आणि घरच्या झाडाचे 2 वांगे आले ते हे पण घेतलेले आहेत नवीन, लसण अद्रक, बोरं, शेंगदाणे आणि हे वालाची शेंग आणि चणा, हरभरा टाळ सोलून त्याचे हरभरे खाली ओले, दोडका आणि थोडंसं वाळू घ्यायचं आणि हे पेरू पण थोडासा घ्यायचा ह्याच्यात, थोडीशी टमाट्याची फोड पण घ्यायची आणि थोडेसे तीळ आणि थोडीशी कांद्याची पात घेतलेली. तर आता हे सगळं साफ करून घ्यायचं. आणि आता हे भोगीची भाजी आपण काळ्या मसाल्याची थोडीशी पातळ बनवू शकतो, अंगापुरता रस्सा किंवा त्यापेक्षा पातळ किंवा मोकळी बनवू शकतो. काळा मसाला नसला आवडत तर लाल तिखटाची पण बनवू शकतो, पण हिरवी मिरचीची पण करू शकतो. जसं आपल्या आवडीनुसार आपण घट्ट पातळ मसाला, हिरवी मिरची तिखट असं जसं आवडेल तसं याची भाजी करता येते. चला तर मग आता भाज्या साफ करून घेऊ. पूर्ण भाज्या साफ करून पाण्यामध्ये टाकलेले धुवायला.
इकडं कढई ठेवलेली आहे गॅसवर, तेल पण गरम झालेलं आहे. इकडं लसूण अद्रक पण कुटलेलं आहे. चला तर मग भाजीला फोडणी द्यायची. हे पहा, तेल गरम झालेले आहे, थोडंसं जिरं घातलं, लसूण अद्रक कुटलेलं. आता हे पण छान परतलेले. काय करायचे, हे लाल तिखट मसाला आणि हळद एकत्र केलेले. आता आपल्या चवीनुसार घ्यायची, कमी जास्त. आता धुतलेल्या भाज्या टाकून द्यायच्या. अशा पद्धतीनं सगळ्या भाज्या चिरून एकत्र धुवून फोडणीमध्ये टाकायच्या आणि याला छान असं परतून घ्यायच्या भाज्या. आता हे मोकळे पातळ कशी पण आपल्या आवडीनुसार करायची. आम्ही थोडीशी सरबरीत करणार आहोत अंगापुरता रस्सा. ह्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं. ह्याच्यात थोडेसे तीळ घालायचे आपल्या अंदाजाने. आणि याच्यात मी थोडीशी तिळाची पावडर टाकणार आहे. थोडीशी भाजी आळून येते. आणि याच्यामध्ये अंगापुरता रस्सा करणार आहे, त्याच्यात थंड पाणी नाही टाकायचं, कारण भाजी अशी दांडारून जाते, लवकर शिजत नाही. तर त्यासाठी आम्ही इकडे गॅसवर गरम पाणी करायला ठेवलेले. तुम्ही मोकळी पण करू शकता. तर पहा, इकडं छान असं पाणी गरम झालेलं आहे. आता थोडंसं पाणी घालायचं गरम, जसं लागेल तसं घालायचं, घट्ट पातळनुसार. हे पहा, आता हे शिजून पाणी कमी होते, अंगापुरती भाजी होते शिजून, आणखी शिजायची राहिलेले पाणी आटते. चला आता ते भाजी शिजतीकडं, तोपर्यंत आपण इकडे तवा गरम झालेले, बाजरीच्या भाकरी तयार करायच्या. तर पाही बाजरीच्या भाकरी आणि याला तीळ लावायचे. आज तीळ लावून बाजरीची भाकरी आणि भोगीच्या भाजीचा मान असते. चला आता मग बाजरीची भाकरी करू. 12 मिसळीची भोगीची भाजी संक्रांतीला का करतात तर मला काय तेवढं माहिती नाही, पण आपण कसे सगळे एकत्र येतो सणाच्या निमित्तानं, तसंच भाज्या पण सगळ्या एकत्र येतात संक्रांतीच्या निमित्तानं. संक्रांतीचा सण म्हणजे वर्षातून सुरुवातीला संक्रांतीचा सण येतो वर्षाच्या सुरुवातीलाच. तर आज संक्रांतीला भोगीच्या भाजीचं खूप महत्त्व आहे, कारण घरोघर भोगीची भाजी करतात. तर तुम्ही पण माझ्या पद्धतीनं अशा साध्या सोप्या पद्धतीनं करून पहा. एकदम खेड्यातली गावरान पद्धतीनं पारंपरिक पद्धतीने केलेली आहे. तुम्ही पण अशा पद्धतीनं करून पहा आणि अशा पद्धतीने केल्यानंतर कशी चवीला लागते ते.
आणि हे बाजरीची भाकरीचा मान म्हणजे बाजरीची भाकरी गरम असते आणि हिवाळ्यामध्ये आपल्याला बाजरीची भाकर खूप खातात, कारण गरम असते, हिवाळा खूप थंडी असते ना, आणि त्यात तिळाचा पण मान असतो. हे पहा, अशा पद्धतीनं पूर्ण भाकर थापून याच्यात तीळ अंतरलेले आहेत. आणि मी तर काय करते, दोन्हीकडून पण तीळ लावते, पाठीमागून पण आणि समोरून पण, कारण छान बदबद तिळाची भाकरी खूप छान लागते. मी दोन्हीकडून पण तीळ लावते. हे का अशा पद्धतीनं. भाजी पण तयार झालेली आहे. असा अंगापुरता रस्सा केलेला आहे सरबरीत, खूप छान असा वास यायला सुगंध भाजीचा. आणि पहा इकडे तिळाच्या भाकरी पण तयार झालेले आहेत. चला तर मग आता देवाला नैवेद्य दाखवून जेवण करायचं. तर मंडळी, कशी वाटली आमची पारंपरिक पद्धतीनं भाजी भाकरी करण्याची पद्धत? आवडल्यास कमेंट करा, माझ्या चॅनलला लाईक करा, की ज्याचं नाव आहे आमची सह्याद्री या चॅनलला लाईक करा, शेअर करा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही जर लवकर लवकर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ चुलीवरचे मातीच्या भांड्यातले आम्ही दाखवायचा प्रयत्न करू. चला तर मग भोगीची भाजी, मिसळीची बाजरीची भाकरी खायला. धन्यवाद. रामकृष्ण हरे. पहा किती मस्त पचलेले छान असे तीळ पण छान चिटकलेले आहेत. अशाच पद्धतीनं आपल्याला दोन चार जशा आवडेल तशा, तुम्हाला आवडत असल्या तर पूर्ण भाकरी, एखाद्याला समजा नसलं तर एक दोन भाकरी मानाला करतात, पण आज तिळाची भाकरीचा मान असतो आणि भोगीच्या भाजीचा. फार छान अशी भाजी शिजायली, मस्त असा वास यायला भाजीचा खमंग. आम्ही मसाल्याची केलेली आहे, थोडा मसाला आणि थोडंसं लाल तिखट, हिरवी मिरचीची पण करते कोणी कोणी नुसतं लाल तिखटाची, तर आम्ही दोन्ही मिक्स केले, थोडंसं लाल तिखट आणि थोडासा मसाला. चला तर मग अशा पद्धतीने तीन चार बाजरीच्या भाकरी करायच्या. आणि याचा मान म्हणजे बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी चा नैवेद्य असतो आज देवाला.